शुक्रवार 5 July 2024 तुमच्यासाठी कसा असेल? आज तुमच्या आयुष्यात कोणते बदल होऊ शकतात? आज तुमचे नक्षत्र काय म्हणतात? मेष राशी. मेष राशीच्या लोकांनी त्यांच्या बोलण्यावर आणि वागण्यावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. व्यवसायात कोणतीही जोखीम पत्करली तर त्यातही नुकसान होण्याची शक्यता आहे. वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांसाठी उद्याचा दिवस लाभदायक असणार आहे. व्यवसाय करणाऱ्या लोकांसाठी दिवस चांगला राहील. तुम्ही तुमच्या योजनांवर पूर्णपणे लक्ष केंद्रित करा. वडिलोपार्जित मालमत्तेशी संबंधित कोणत्याही बाबतीत तुम्हाला विजय मिळेल. मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांसाठी उद्याचा दिवस संमिश्र असणार आहे. तुम्हाला व्यवसायात काही समस्यांना सामोरे जावे लागेल आणि सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांनी आपल्या बोलण्यावर नियंत्रण ठेवावे, अन्यथा लोक तुमच्या विरोधात असू शकतात. कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांसाठी उद्याचा दिवस कामाच्या ठिकाणी कोणतेही मोठे बदल विचारपूर्वक करण्याचा दिवस असेल. तुम्ही तुमच्या जोडीदाराबाबत सावध राहा. तुमच्या नात्यातील गोंधळामुळे तुमचे मन अस्वस्थ राहील. सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांसाठी उद्याचा दिवस खूप फलदायी असणार आहे. तुमच्या घरी लग्न, वाढदिवस, मुंडन इत्यादी शुभ कार्यक्रमाचे आयोजन होण्याची शक्यता आहे. कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांसाठी आर्थिक दृष्टिकोनातून दिवस चांगला जाणार आहे. तुम्ही तुमच्या आरोग्याच्या समस्यांकडे दुर्लक्ष करू नका, अन्यथा त्या वाढू शकतात आणि तुम्ही व्यवसायात तुमच्या कामाकडे पूर्ण लक्ष द्यावे. तूळ राशी. तूळ राशीच्या लोकांसाठी हा दिवस सावध आणि सावध राहण्याचा असेल. वाहने जपून वापरावी लागतील, अन्यथा अपघात होण्याची शक्यता आहे. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी मध्यम फलदायी असणार आहे. व्यवसायात तुमच्या योजनांना फायदा होईल आणि गती मिळेल, परंतु तुम्हाला कोणाच्या सांगण्यावरून कोणतेही काम करण्याची गरज नाही. धनु राशी. धनु राशीच्या लोकांसाठी उद्याचा दिवस विशेष फलदायी असणार आहे. तुम्ही काही नवीन काम सुरू करू शकता ज्यामध्ये तुम्ही कोणाला भागीदार बनवण्याचा विचार करत नाही. मकर राशी. मकर राशीचे लोक त्यांच्या आरोग्याबाबत चिंतित राहतील, कारण काही जुने आजार उद्भवण्याची शक्यता आहे. तुम्ही तुमच्या मुलाच्या शिक्षणाकडे पूर्ण लक्ष द्या, त्यामुळे तुम्ही त्यात काही बदल करू शकता. कुंभ राशी. कुंभ राशीच्या लोकांनी भागीदारीत कोणतेही काम करणे टाळावे लागेल. तुम्ही एखाद्या अनोळखी व्यक्तीला भेटू शकता आणि कामाच्या ठिकाणी तुमच्यावर काही खोटे आरोप लावले जाऊ शकतात, तरीही तुम्ही लोकांपासून अंतर राखल्यास ते तुमच्यासाठी चांगले होईल. मीन राशी. मीन राशीच्या लोकांना वादात पडणे टाळावे लागेल. विद्यार्थ्यांना नवीन अभ्यासक्रमात रस निर्माण होऊ शकतो. कामाच्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या विरोधकांच्या चाली समजून घेऊन पुढे जावे लागेल, अन्यथा ते तुम्हाला अडकवण्याचा प्रयत्न करतील. तुमची दैनिक राशीभविष्य जाणून घेण्यासाठी कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.